एकादशीच्या दिवशी वैकुंठाला चालले ते, आज बारशी आहे. माझी एकच विनंती आहे, नांदेड जिल्हा धनगर जमातीच्या वतीनं अर्धापूर परिवाराला आणि जे साहेबांचे कट्टर समर्थक म्हणून त्यांनी काम केलं. साहेब गेल्या दोन हजार एकोणीसला जेव्हा हारले तेव्हा त्यांनी एवढं दुःख त्यांना झालं, साक्षात माझ्या गळ्याला पडून रडले. मी कारण वंचितचं काम केलं होतं आणि मला म्हणले तुम्हाला काय मिळालं साहेबाला हे करून, कारण एवढं दुःख त्या माणसाला झालं होतं. आणि मी साहेबांना, अशोकराव चव्हाण साहेबाला एक, एक विनंती करतो या, या, या प्रसंगी, साहेब, साहेब तुम्हाला जर खरीच मारोतराव मा-, मामांना श्रद्धांजली अर्पण करायची असेल तर या गावाच्या खंडोबाचा प्रश्न जागेचा मार्गी लावावा आणि ती जा पूर्ण जागा जे अतिक्रमण आहे ते उठवावं, एवढीच तुम्हाला विनंती करतो. आणि खरी श्रद्धांजली तिथं व्हायला जाईल, कारण त्यांनी त्या कामासाठी जीवाचं रान केलं असं मी त्याचा साक्षीदार आहे. तरी आपण आणि मॅडमनी सुद्धा, नवीन आमदार आले त्यांनी सुद्धा या कामाकडे लक्ष देऊन खरी श्रद्धांजली अर्पण होईल असे मी मानतो. मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
यानंतर हरिभाऊ कदम कोंडेकर.